शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील हार्डवेअर दुकान चालक दत्तात्रय दामोदर वैद्य यांच्या पॅन्टीच्या खालच्या खिशात ठेवलेल्या मोबाईलने अचानक पेट घेतल्याने अंगावरील पॅन्ट जळून मांडीला आणि हाताला भाजल्याने किरकोळ इजा होऊन ते जखमी झाले आहेत. या घटनेमुळे बालमटाकळीसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील हार्डवेअर दुकान चालक दत्तात्रय दामोदर वैद्य हे सोमवार दिनांक 18 रोजी नेहमीप्रमाणे सकाळी 9च्या दरम्यान आपले दुकान उघडून आतमध्ये बसले होते. अचानक दुकानात त्यांना सर्वत्र धूर दिसू लागला. त्यामुळे त्यांनी इकडे तिकडे पाहताच त्यांच्या लक्षात आले की त्यांच्या पॅन्टच्या खिशातून धूर निघत आहे आणि खिसा देखील गरम होत असल्याचे जाणवत आहे. त्यामुळे त्यांनी सतर्कता ठेवून लगेच खिशात ठेवलेला मोबाईल पटकन बाहेर काढला. तोपर्यंत त्यांच्या पॅन्टने पेट घेतला होता. तसेच त्यांच्या हाताला आणि मांडीला देखील भाजले होते. खिशातील मोबाईल हातात घेतल्यानंतर हँडसेटने लगेच पेट घेतला. त्यांनी तो मोबाईल खाली फेकून देताच तो जळून खाक झाला, अशी माहिती दत्तात्रय दामोदर वैद्य यांनी दिली आहे. दत्तात्रय दामोदर वैद्य यांनी 5 वर्षापूर्वी MI कंपनीचा Redmi 7 हा मोबाईल खरेदी केला होता. मोबाईल जळत असल्याचे लगेच त्यांच्या लक्षात आल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली नाही. मात्र कशामुळे मोबाईलचा स्फोट झाला हे अजून कळालेले नाही. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वैद्य यांनी सतर्कता दाखवत मोबाईल दूर फेकला, मात्र तरीसुद्धा या घटनेत ते जखमी झाले आहे. यामुळे मोबाईल हाताळणे किती धोकादायक असू शकते हे पुन्हा एकदा समोर आले आहे. शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.